ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.
केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी उठवल्यानंतर शेतकऱ्यांच्या कांद्याला एक चांगला भाव मिळाला होता आणि त्यामुळे आज सोमवारी कांद्याला असं शेतकऱ्यांना वाटलं होतं की कांद्याला चांगला भाव भेटल, या हिशोबाने अनेक शेतकरी हे कांदा घेऊन मार्केटला आले होते. मात्र त्यांच्या कांद्याला भाव अ, अ, अगदी अल्प दरात भेटलेला आहे. तर अनेक शेतकरी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
भाव वाढूनच पाहिजे, पण जरी बी आवक वा वाढली ना तरी भाव जे पाहिजेनच कांद्याला.
किती भाव पाहिजे, किती खर्च होतो आणि किती भाव?
खर्च तर भरपूरच होणार, खर्चाचे तर काही लिमिटच नाही.
एकरी पन्नास हजार.
पण एकरी पन्नास सत्तर पर्यंत खर्च जातोय एकरी.
आणि भाव
पण भाव तर साधारण म्हणजे हा ती ते तीन हजाराच्या पुढंच पाहिजे.
तीस रुपयाच्या पुढं, तीस रुपयाच्या पुढेच पाहिजे.
आता नाही परवडत.
नाही पुढं
नाही नाही
आज काय भाव?
खर्च निघत नाही.
आजचं काय तुला दोन हजाराच्या आतमध्येच एकदम प्युअर कांदा आहे, पंधरा रुपयाचे हा पंधरा सोळा.
पंधरा रुपये, पंधरा रुपये आज एक नंबर कांदा प्युअर. तीस रुपयाच्या पुढे जर भाव भाव असला तरच परवडतोय शेतकऱ्याला कांदा. एकरी पन्नास हजार रुपये खर्च येतोय.
तुम्ही किती किती आणले गोण्या?
आम्ही आणल्या होत्या साठ गोण्या, तर पंधरा रुपयाने गेल्यात. आणि तोच कांदा परवा पंचवीस रुपयाने गेला, पंचवीस रुपये. थोडी निर्यात वाढली की लगेच बा बाजार डायरेक्ट पाच सहा रुपये कमी. किती नुकसान होते शेतकऱ्याचं.
मग मग निर्यात बंदी असली तरी अडचण, निर्यात बंदी उठली तरी अडचण.
मग निर्यात बंदी उठली, मग बाजार का कमी झाले?
हा बरोबर.
हा, परवा बाजार पंचवीस रुपये, आज डायरेक्ट पंधरा रुपये, दहा रुपयाचा फरक एका दिवसातच झाला. मग असं का होतंय?
आवक आवक पण वाढली.
मग आवक वाढली तर दोन तीन रुपयाचा फरक व्हायला पाहिजे, डायरेक्ट सात आठ रुपयाचा फरक होतो ना.
अहो चोवीस तास जात तेवीस रुपये मार्केट होतं, आज मार्केट निघले पंधरा सोळा,
हम्म
हा बरोबर.
बरोबर आहे की नाही?
हा.
लागले किती लाईन लागून द्या, तिकडे निफ्टीपर्यंत जाऊन द्या, मार्केट कमी नाही व्हायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? हा हा सगळा खेळ कसला आहे?
पण आवक आवक वाढलेली त्याचा परिणाम
अहो असं काही नसतं. गेलो छत्तीस रुपये तामटं केलं तर आवक मार्केटला जागा नसताना गाड्यांची. हा खेळ कुठून चालतोय सगळा?
कुठून चालतो?
सगळा सरकारी खेळ आहे हा, बरोबर आहे की नाही? हा तो शेतकरी आज काय करतील सकाळपासून? हा रडायला माणूस नाही त्यांना आज, अजून गाड्या नाही खाली. सकाळी आम्ही सहाला घरी सोडले साहेब. हा हा आठ दिवसाचा फरक झाला सर, आम्ही मान्य केला सर. चोवीस तास नाही उलटले परादितचं मार्केट, बरोबर आहे का सर?
नाही बरोबर.
हा
बरोबर. काय कारण आहे? काय सरकारने सरकार सरकारने काय केलं?
काय करणार आता, शोधलं पाहिजे ना सगळ्यांनी. आता सरकार म्हणून म्हणून लोक मरायला लागले तिथं, सरकार म्हणून म्हणून मारायला लागले, ते नाव घ्यायला सुद्धा परवडा नाही आता, अशी गंमत झाली.
हा,
शेतकऱ्यांचा विश्वास सरकारवरून उडाला.
उडालेला आहे विश्वास. काय म्हणायचे, अन्न सुद्धा नाही, गा-, डबा असतं रे गाड्यामध्ये, अन्न सुद्धा नाही खायला भेटलं अजून सर. काय बोललं पाहिजे याच्यापेक्षा?
किती गोण्या आहे?
आमच्या कोणी आहे सहाशे.
आता आत्ता काय भाव चालू आहे? परवडेल का?
काय परवडणार आहे मग? काय आत्महत्या करता? काय करता? लेकर बाळा उन्हात टाकेता? हा, त्याने यायचं सांत्वन करायचं परत, आम्ही आहे आम्ही आहे. काय बोलायच्यापेक्षा बोला, बोला बोलायचं.
कर्ज कर्ज आहे का काय?
हा, कर्ज आहेत ना, कर्ज कोणच्या होणार? फार शेतकऱ्यांनी असेल तर देश कर्ज, त्याच्यामुळे ती वाटणी आहेच ना आमच्या बोकांडी. एखादा मला माया का दोन कोटी आहे ना, ती वाटणी माझ्या बोकांडी आहेच ना, दीड लाख रुपये सरासरी. का हो? बोला बोला ना.
मग आता हा जो भाव मिळतोय तर त्यातून तुमचं कर्ज नाही होईल?
अहो दोन हजार रुपयाला गोण एक, अं, याची खताची. एक तर पाणी नाही, टँकरचं पाणी चालू आहे आमच्या पठार भागात. काय अवस्था आहे आज. त्याच्यातून हे पिकवले पावसाळ्यात, ते टिका स-, साठवले, त्याच्यानंतर परत कार्ड आहे मार्केट असल्यामुळं पंधरा दिवसापूर्वी साठवले, मार्केट झालं टाईट, शेतकऱ्यांनी लगेच सुरुवात केली बरं आहे. तीनशे रुपयाचा माणूस रोज पाचशे रुपये काय करणार? रात्रभर झोपेल नाही, पहाटे गेलो इथून आम्ही मार्केटवरून.
अहमदनगरहून Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण G P Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.